पाथर्डी तालुक्यातील खरवंडी येथील महिलांनी केली शिवपुराण कथा साजरी. पाथर्डी तालुक्यातील भगवान बाबा यांच्या गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या खरवंडी कासार येथील खरेश्वर महिला मंडळाने खरेश्वर महादेव मंदिर येथे यावर्षी शिवपुराण कथेचे आयोजन केले होते. दिनांक अकरा फेब्रुवारीला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली, तर सांगता आज अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी एकत्र येत खरेश्वर महादेव मंदिर येथे ज्ञानेश्वरी पारायण विवेक महाराज शास्त्री यांच्या अमृतवाणीतून संपन्न झाला, तर वर्षाताई काळे यांच्या वाणीतून भगवान शिव परमात्मा यांची शिवपुराण कथा सर्व भाविकांनी या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा संपूर्ण ग्रामस्थांसह अबालवृद्धांनी सात दिवस अगदी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन मंदाताई महादेव खेडकर व अलका प्रमोद पाठक व महिला मंडळांनी हा आगळावेगळा धार्मिक कार्यक्रम घडवून आणून येणाऱ्या काळात भावी पिढी आध्यात्मिक बनवण्यास एक व्यासपीठ तयार करून दिले असल्याचेही यावेळी ग्रामस्थ सांगत होते. स्वराज लाईव्हसाठी नितीन अंदुरेसह विजय शिवगजे, अहिल्यानगर.